शिवसेना उपनेते विजय चौगुले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दिघा रामनगर येथील दत्त मंदिरात या ठिकाणी वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन स्थानिक रहिवाशांच्या माध्यमातून करण्यात आले होते. यावेळी विजय चौगुले यांचे महिलांनी औक्षण करून एकत्रितपणे ओवाळणी केली. त्याचप्रमाणे स्थानिक रहिवाशांच्या माध्यमातून त्यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. शिवाय काही कार्यकर्त्यांनी विजय चौगुले यांची प्रेरणा घेत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी त्यांचे मनोज हळदणकर यांनी स्वागत केले. तसेच महिलांनी देखील पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व वाढदिवसाचा केक कापला. याविषयी विजय चौगुले यांनी आपल्या मनोगतात रामनगरच्या जनतेविषयी असणारे प्रेम, आपुलकी मांडत रामनगरचा विकास करण्याचे आश्वासन दिले.
पहिलं तर 2005चा काळ मला आठवतो. आज 2005 आणि 2020 25 म्हणजे 20 वर्षाचा कालखंड गेला. मी 2005 साली इथून निवडणुकीला उभं राहिलो तेव्हा मी अनोळखी होतो. म्हणजे मी आलो, उभा राहिलो, अशी परिस्थिती या ठिकाणी होती. मला आठवतं की मी त्यावेळेस त्या इकडच्या मला सर्व माझ्या सहकार्यांनी मला जे प्रेम दिलं आणि 2005 साली मला तुम्ही सर्व लोकांनी मला भरघोस मतांनी मला निवडून दिलं. तिथे स्थानिक नगरसेवक असताना सुद्धा त्याच्या विरोधात जाऊन तुम्ही मला मतदान करून मला निवडून दिलं. मला तो प्रत्येक क्षण आठवतो, तो दिवस आठवतो. मला त्यावेळेची परिस्थिती सुद्धा मला आठवते. मी त्यावेळेची पहिली परिस्थिती मी त्यावेळेस पाहिलेली होती आणि त्या पहिल्या परिस्थितीला अनुसरून मी त्यावेळेस बोललेलो होतो की पहिल्यांदा मला माहिती आहे की यावेळेस आपल्या इकडे शौचालयाच्या परिस्थिती नव्हती, पाण्याची व्यवस्था नव्हती.
महिलांना त्यावेळेस पाणी म्हणजे पाणी सकाळी उठून कशा पद्धतीने पाणी आलं काय, नाही तर पाईपलाईनला होल मारून तिथून पाणी भरलं काय, ही परिस्थिती त्यावेळेस होती. आणि ती परिस्थिती पहिला त्यावेळेस मी सांगितलं होतं की भाऊ रक्षाबंधनच्या अगोदर या ठिकाणी मी पाण्याची व्यवस्था करेन. तशा पद्धतीने मी रक्षाबंधनच्या अगोदर पाण्याची व्यवस्था मी केली. भाऊबीजीच्या अगोदर त्यावेळेस शौचालयाची सर्व व्यवस्था करून दिली. मला वाटतं या ठिकाणी शौचालय वाढवले, पुढे वाढवले, ज्या ज्या ठिकाणी करता येईल ह्या कोपऱ्यामध्ये, मला वाटतं टेलरच्या त्या कोपऱ्यामध्ये जागा होती तिथं आपण बांधून दिले. मला माहिती की ज्या गोष्टी क्रमप्राप्त आपल्या आई बहिणींची इज्जत आपल्याला सांभाळायची असते ना, त्यावेळेस आई बहिणींना त्रास व्हायला नाही पाहिजे ह्याची काळजी मी त्यावेळेस कटाक्षाने घेतली. आणि मला तो दिवस आठवतो, 2005 ते 2010 त्या काळामध्ये मी नगरसेवक होतो. त्याच्यामध्ये मी परत मला राजीनामा द्यायला लागला की त्यावेळेची परिस्थिती अशी होती की मी त्यावेळेस दोन ठिकाणी निवडून आलो होतो, चिंचपाड्यात पण निवडून आलो होतो, आपल्या इथं पण निवडून आलो होतो. मग इथला नगरसेवक पण मी ठेवलं आणि चिंचपाड्यातलं मी भावाला नगरसेवक केलं तिकडे त्या ठिकाणी. पण युगायुगाचा काळ काय सांगून येत नाही. त्या भावाचं अंत झाला, मर्डर झाला 2007 साली काहीतरी 8 साली त्यावेळेस झाला. आणि परत त्या ठिकाणी पोटनिवडणूक लागली, त्या ठिकाणी पोटनिवडणूक लागली. त्यावेळेस मी इथला राजीनामा दिला आणि तिथून उभा राहिलो. आणि इथे मी परत किशोर गायकवाड जो अगोदरचा नगरसेवक इथला होता त्याला किशोरला इथं उभं केलं. त्यावेळेस सुद्धा तुम्ही डोळे बंद करून विजय चौगुलेच्या पाठीमागे ताकदीने उभं राहून तुम्ही निवडून दिलं. मला ते दिवस पण आठवतात. त्यावेळेस मला माहिती आहे की माझ्या डोळ्यामध्ये काही गोष्टी असे मोठे मोठे आघात त्यावेळेस झाले. माझ्या डोळ्यामधले माझ्याकडे बघून तुमच्या डोळ्यामध्ये पाणी असेल, माझ्या डोळ्यामध्ये जरी दोन डोळ्यात बघितलं तरी तुम्ही लोक एवढ्या पद्धतीने मला तुम्ही मला प्रेम दिलं. हे प्रेम मी कधी मी विसरण्यासारखा नाहीये आणि मला माहित आहे. आणि एकदा Vijay Chougule commitment to commitment शब्द दिला तो पाळला आणि पाळणारा हा विजय चौगुले. आज मी मला माहिती आहे इथे मी समोर दत्ताच्या समोर उभं आहे. त्यावेळेस पण मी बोललो होतो, तुम्ही लोकांनी माझ्यावर विश्वास टाका. असाच याच ठिकाणी आपण स्टेज टाकलेला होता, समोर दत्त महाराज होते आणि मी बोललो, मी दत्ता महाराजांच्या समोर सांगतो, ज्या गोष्टी मी तुम्हाला करून देईन त्या मी पूर्ण करेन, हे मी तुम्हाला सांगितलं. त्यावेळेस तुम्ही लोकांनी मला डोळे बंद करून नाही साहेबांच्या पाठीशी उभं राहायचं आणि तुम्ही एक ताकदीने सर्व बहिणी म्हणून तुम्ही माझ्या पाठीशी उभा राहिला. मला तुम्ही दोन्ही वेळा त्यावेळेस तिथे उमेदवार निवडून, आता पण तुम्ही विजय चौगुलेच्या सांगण्यावरच उमेदवार इथं निवडून दिला. पण कधी कधी थोडंफार दुःख होतं, थोडेफार यातना होतात. आज पण मी कधी रामनगर आणि विजय चौगुले हे रिलेशन कधी मी विसरलेलं नाहीये. आज पण मला आठवतं, कोविडचा काळ आठवतो, कोविडच्या काळामध्ये कुठल्या गोष्टी इथपर्यंत पोहोचल्या नाही, सर्व गोष्टी पोहोचवण्याचा विजय चौगुलेने प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आज मी इथे बघतो, तिथं समोर गॅलेक्सी बघतो, तिथं समोर इथून बघतो लाईट, गॅलेक्सीची लाईट दिसते, समोरच्या याची लाईट दिसते. आज मी दत्ताच्या समोर सांगतो तुम्हाला, दत्त महाराजांच्या समोर सांगतो, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही फक्त तुम्ही तुमचं तत्परतेने राहा. हे जे समोर गॅलेक्सीचे जे टावर दिसतात नाही, हे दत्ताच्या समोर आज सांगतो मी, क्लस्टरच्या माध्यमातून आणि SLAच्या माध्यमातून हे टावर तुमच्या जीवनामध्ये उभं केल्याशिवाय विजय चौगुले आज स्वस्त बसणार. माझी स्वप्न फार वेगळी आहेत. मला वाटतं इथे ज्यावेळेस इथं बांधकाम हे 1+1 बांधायला सुरुवात झाली, लोक घाबरले, MIDCची लोक आली, त्यावेळेस मी बोललो बिंदासमध्ये बांधा, विजय चौगुले इथं बसलेला आहे, कोणी काय काळजी करायची नाही. कधी या ठिकाणी या वॉर्डमध्ये कधी त्रास झाला नाही. या ठिकाणी भाई असेल, भाई लासे असेल, इथं उभा असेल भाई लासे, त्यांच्या एरियातले 275 घरांना नोटीस आले तलावाच्या बाजूच्या, मुंडेंनी नोटीस दिली, ते तोडायची नोटीस दिले, कोण माईचा लाल तिथपर्यंत नाही गेला, पण विजय चौगुल्याला उभा राहिला, बोलला, काळजी करू नका, इथं जोपर्यंत विजय चौगुले तोपर्यंत एकाच्या घराला का एकाच्या केसाला सुद्धा हात लागून देण्याची जबाबदारी विजय चौगुले. हे मी का बोलतो की मी हक्काने बोलतो, माझं तुमचं तुमच्यावरती तेवढं प्रेम आहे आणि तुमचं पण माझ्यावरती. नातं हे असे जुडले जात नाहीत, मतलबासाठी नाते असतात ते वेगळे असतात आणि इथून जे नाते असतात ते वेगळे असतात, त्याला आपलेपणा लागतो.